मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2026 रोजी मौजे दहिवड, तालुका देवळा येथील सामाजिक कार्यकर्ते श्री संजय दहिवडकर यांनी दहिवड ते देवळा शहर तसेच सर्व शासकीय कार्यालय व तहसील कार्यालयात पायी प्रवास करत लक्षवेधी भीक मांगो आंदोलन करून तालुक्यातील जनतेचे तसेच लोकप्रतिनिधी व प्रशासकीय अधिकाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. खेड्यापाड्यातील नवयुवकांचे शरीर सौष्ठव, सक्षम व निरोगी राहण्यासाठी दहिवड गावात आधुनिक शास्त्रीय व्यायामशाळा व्हावी यासाठी संजय दहिवडकर यांनी अनेक वेळा निवेदने देऊनही त्यांच्या मागणीची प्रशासनाने दखल न घेतल्याने मंगळवारी दुपारी अंगावर फाटके कपडे घालून हातात कटोरा घेऊन भीक मांगो आंदोलन केले. ग्रामपंचायत दहिवड, तहसील कार्यालय तसेच पंचायत समिती व इतर शासकीय यंत्रणा, स्थानिक लोकप्रतिनिधीकडून काहीही कार्यवाही होत नसल्याने प्रतिकात्मक आंदोलन करण्याची वेळ आली असल्याचे त्यांनी सांगितले.
भीक घे माय भीक घे, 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 भीक घे माय भीक घे. चला कोणीतरी चला, भीक घे माय भीक घे, तरी घ्या. भीक घे माय भीक घे. चला हे काय घ्या हे. हे शासनापर्यंत पोच करण्यासाठी दैवडला व्यायामशाळा निर्मिती व्हावी यासाठी भीक मागून आमदार साहेबांकरवी शासनापर्यंत ही भीक पोच करा आणि माझ्या गावाला व्यायामशाळा मंजूर करा. धन्यवाद.